गुड मॉर्निंग सर्वांना, जय शिवराय. मी सविता डवले. तर ही बघा आजची दिवसाची सुरुवात साईबाबापासून झालेली आहे, देवपूजापासून. तर शुभ सकाळ सर्वांना. जे नवीन असेल चॅनलला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. आणि तुम्ही पण दर गुरुवारी कापूर कापूर पेटवतात का? मी दर गुरुवारी कापूर पेटवते सकाळी सकाळी आणि संध्याकाळी पण. आणि देवपूजा आटपून फटाफट डब्बा तयार केला इकडे. तर आज भाजीला काय नव्हतं, तर बघा मी टोमॅटोची रस्सेवाली भाजी केलेली आहे आणि चपात्या. मी जेवण असं थंड करून डब्यात भरते, कारण की उन्हाळा आहे, गरम गरम दिलं तर कधी कधी भाजी पण खराब होऊ शकते, कारण की ऊन खूप आहे ना, त्यामुळे. तर तुम्ही पण टिफिन देत असेल तर सहसा भाजी वगैरे थंडगार करूनच द्या, कारण की आपण किती पण गरम गरम भाजी चपाती दिल्या तरी दुपारी त्यांना काही गरम गरम लंच करायला भेटत नाही. तर शक्यतो थंड करून द्या, कारण की उन्हाळा आहे, भाजी खराब होतेच. बघा मी तर देते बाबा, तुम्ही बघा. <laughs> आणि गरम गरम चांगलं पण नाही टिफिनमध्ये द्यायला, गरम राहतच नाही दुपारपर्यंत तर. आणि बघा तेजस एक्सप्रेस. ज्यांना ट्रेन आवडत असेल त्यांनी नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट पण करा. बघा इकडे वरती आले टॅरेसवरती, किती ऊन लागायला लागलं. नऊ वाजताच एवढं ऊन आहे आमच्याकडे. बघा पेट्रोलची ट्रेन चालली बघा. पेट्रोलची आहे का ऑइलची? पेट्रोलचीच आहे. झेंडा बघा कसा फडकतो मस्त हवेने. तर हे बघा आज जरा नवीन काम. हे बघा उन्हाने माझी झाडं कशी मरायला लागली आणि एवढी मस्त कळी आलेली, काय माहीत कोणी तोडली का आपोआप तुटली काय माहीत. तर म्हणलं आज जरा यांच्याकडे लक्ष द्यावं, हे खराब झालेले पानं वगैरे काढून टाकायचे.
आपण जेव्हा म्हणतो ना काही काम नाही, तर बरोबर काही ना काही काम निघतेच. तर काय माहीत हे झाडं कशामुळे असे व्हायला लागले, उन्हामुळे होते की काय. पाणी वगैरे तर मी देते रेग्युलर त्यांना, पण काय माहीत कसे व्हायला लागले. नुसते पानं असे कुजल्यागत व्हायला लागले. सगळ्यांचीच तशी व्हायला लागली थोडी थोडी. सगळं काम आवरून झालं आता सकाळचं. या नाश्ता करायला सर्वांनी. कलिंगड आहे नाश्त्याला आज. मला डॉक्टरांनी सहसा थंडच खायला सांगितलं आहे, उष्णतेमुळे, मला उष्णतेचा त्रास आहे तर. आणि तुम्ही बोला सकाळी सकाळी कलिंगड कलिंगड रोज रोज. पाण्याचं प्रमाण पण कमी सांगितलं, तर बोलले की थंड खावा, मसाल्याचे पदार्थ वगैरे टाळायला सांगितले. तुम्ही पण काळजी घ्या सर्वांनी, उन्हाळ्यापासून सहसा थंड खावा, पाणी वगैरे जास्त प्या. तर चला बाय बाय सर्वांना. कसा वाटला आजचा व्हिडिओ सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ आवडत असेल माझे तर शेअर करा नक्कीच. चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय सर्वांना.